स्वागतनगर भाग क्रमांक 2 समर्थ क्लिनिक येथे शहीद टिपू सुलतान उत्सव साजरा करण्यात आला. महिलांसाठी हिजामा कॅम्प, आरोग्य शिबिर ठेवण्यात आले. यावेळी डॉक्टर यशवंत कुलकर्णी व शीतल कुलकर्णी आयुष्मान कार्ड काढण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबू शेख व सरफराज शेख, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सेवक बाबा मिस्त्री व सुधीरजी खरटमल होते. संध्याकाळच्या वेळेस लेझर शोचे उद्घाटक प्रवीण निष्काळजे व रफिक इनामदार, चेतन नरोटे, अजित देवळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेख सलमान, शेख अमीर, शेख हजर पटेल, वाशिम शेख, तौफिक बागवले, रुग्णसेवक जावेद कोलमपल्ली, जाबीर शेख कार्यक्रमाचे यांनी आभार मानले. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.